नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ॲग्रो फार्म, मी चंद्रकांत माळी, शनी मांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्दिष्ट म्हणजे ही आपली बाग आपण 5 फेब्रुवारीला छाटणी घेतली होती आणि त्याच्यानंतर आता आजपासून 15 दिवस मागे आपण एक स्प्रे घेतला होता, ज्याचं कडी निघायसाठी खूप चांगलं मदतही होते आणि रिझल्टही येतो. ते तुम्हाला सांगतो आणि प्रत्यक्षात रिझल्टही दाखवतो की कशा प्रकारे कडी निघालेली आहे. कारण काय आहे, काही काही बागेत बराचसा प्रॉब्लेम असा येतो शेतकऱ्यांना की वांज काड्या राहतात, की ज्यांना 5-6 पानावर फुटवे चालले जातात, 7-7 पानावर तरी कडी निघत नाही. तर एक साधारण स्प्रे घेतला होता आपण कडी निघायसाठी, की त्याचा कसा रिझल्ट आहे आणि काय घेतलं होतं तेही सांगतो तुम्हाला. आता हे छाटणी होऊन आपल्याला जवळजवळ एक महिना 5 ते 6 दिवस झालेले आहेत या बागेला छाटणी करून. खूप चांगल्या प्रकारे ग्रोथही आहे, फुटवेही खूप चांगले निघाले आहेत, खूप जास्त प्रमाणात आहेत. मला जेवढी आशा होती त्याच्यापेक्षा जास्त फुटवे निघाले आहेत. दुसरी गोष्ट, तैवान पिंक किंवा याच्यातले कुठलीही पेरूची जात असो, याचं एक वैशिष्ट्य, याची तिसऱ्या पानावर कडी निघते. आणि महत्त्वाची गोष्ट, तिसरं पान निघायच्या आधी तो स्प्रे घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला कडी निघायला खूप चांगली मदत होईल, खूप चांगला रिझल्ट येतो. तुम्ही बघू शकता, हे पाहता, एकही फुटव्याला कडी नाही असं होणार नाही. तुम्ही बघू शकता, काहींना तर अक्षरशः 6-6 निघाले आहेत. आता या दोन, या दोन, या दोन, या इथं, परत या फुटव्याला वरती दोन, खाली दोन. तिसऱ्या पानाला याची कडी निघत असते, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या पानाला दोन दोन. हे तुम्ही बघू शकता, एक सारखी कडी निघालेली आहे. आणि त्या फवारणीचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं कडी ड्रॉपही होणार नाही. हे तुम्ही बघू शकता, हे पहा, याला 6 आहेत. एकही फांदी अशी भेटणार नाही, एकही फुटवा असा सापडणार नाही आपला की ज्याला कडीच निघाली नाही, वांज काळी आहे बुवा असं. खूप जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. तर याच्यात तुम्ही तिसरं पान निघायच्या पहिले जो स्प्रे तो मी म्हणतो की 13-40-13 प्रतिपंप 100 ग्रॅम, त्याच्यात प्लॅनोफिक्स बाहेरचे 5 ml आणि फुलविक, सीवीड आणि ॲमिनो ॲसिड असलेलं ग्रोथ प्रमोटर बाजारात भरपूर आहेत.
कोण काय वापरतं, वेगवेगळे शेतकरी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं एक्सपेरिमेंट करतात, तुम्ही बघू शकता. आणि याच्यात प्लॅनोफिक्समुळे कळी ड्रॉप होण्याचंही काही कारण येत नाही. एक सारखी कळी निघालेली आहे कंपल्सरी. म्हणून जर कोणी नवीन नसेल शेतकरी बांधवांनो, तर यूट्यूबला तर आज बऱ्यापैकी भरपूर माहिती भेटते, पण आपण एवढी मेहनत करत असतो, कारण एक शेतकरी राजाची मेहनत म्हणजे एक वेगळीच गोष्ट आहे, जे काही लोकांना शक्यही नाही आहे. म्हणून कुठली गोष्ट ही नियोजनबद्ध केली गेली पाहिजे. कारण माझ्या बघण्यातला एक प्लॉट असा आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, की त्या भाऊने लागवड केल्यानंतर असं कुठं चेकही केलं नाही किंवा तपासही केला नाही व्यवस्थित किंवा काय करणं आहे. 14-15 महिन्याचा प्लॉट झाल्यावरही त्याची छाटणीसुद्धा झालेली नव्हती. म्हणजे महत्त्वाची गोष्ट की त्याचं पहिल्या बहाराचं उत्पन्न तर गेलंच. म्हणून मित्रांनो, जर आपण नवीन लागवड करत असाल तर स्वतःला माहिती असेल किंवा यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक भरपूर गोष्टी आहेत, सगळी माहिती भेटत राहते, किंवा मग कोणाकडून तरी काही पद्धतीने ट्रीटमेंट घेणं खूप गरजेचं आहे. कारण जेवढी तुम्ही मेहनत करत आहात ती खूप महत्त्वाची आहे, त्याला फळ भेटणं गरजेचं आहे. म्हणून या गोष्टी लक्षात राहू द्या. हा स्प्रेचा मला खूप चांगला असा रिझल्ट आलेला आहे, कारण एकही झाडाला एकही असं फांदी दिसत नाही की ज्याला कडी निघाली नाही. आणि ते पण कंपल्सरी 4-4 6-6 निघाले आहेत, बाकीच्यांना तर 4 तर कंपल्सरी आहेत, प्रत्येक फुटव्याला 4 कड्या आहेत. याच्यातला तर आपण जवळजवळ खालच्या 2च ठेवू झाड डेव्हलप होण्यासाठी, कारण जास्त फळसंख्या राहिली तर वजनही येणार नाही पेरूल. तर झाडाच्या कंडिशननुसारच ठेवावं लागतं. हे आता तुम्ही बघू शकता तिसऱ्या कंडिशनला आहे, आजूबाजूला कडीलाही परत एक एक वेगवेगळे फुटवे निघते फळं. ती हे 3 फळं लागतात, याच्यातले आपण जे मधलं आहे असणारे तेच मेन ठेवू, बाकीचे 2 तर ते काढावे लागतात. धन्यवाद. अधिक माहितीसाठी मानसी ऍग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढं शक्य झालं तेवढं शेतकऱ्यांना मदत करण्याचा आपण प्रयत्न करू. आपला हा छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.